हिंदुस्थानी हवाई दलाचे जगवार लढाऊ विमान बुधवारी रात्री गुजरातच्या जामनगर इथं कोसळलं. या दुर्घटनेमध्ये हरियाणाच्या रेवाडी येथील अठ्ठावीस वर्षीय pilot flight lieutenant Siddharth Yadav हे ठार झाले. काही दिवसांपूर्वीच सिद्धार्थ यादव यांचा साखरपुडा झाला होता. लग्नाची तारीखही निश्चित झाली होती. घरी लग्नाची तयारी सुरू असतानाच मुलगा विमान अपघातामध्ये शहीद झाल्याचं वृत्त सकाळी आले आणि यादव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. लग्नघरावर शोककळा पसरली. यादव कुटुंबाची चौथी पिढी लष्करी सेवेत कार्यरत होती. सिद्धार्थ यांचे वडील वायुसेनेमध्ये होते, तर आजोबा निमलष्करी दलात आणि पणजोबा ब्रिटिश राजवटीमध्ये बंगाल इंजिनियर्समध्ये सेवा बजावत होते. सिद्धार्थ यादव दोन हजार सोळामध्ये एन डी ए परीक्षा उत्तीर्ण झाले होते. तीन वर्ष कठोर प्रशिक्षण घेतल्यानंतर सिद्धार्थ फायटर पायलट बनले होते. दोन वर्षाच्या सेवेनंतर त्यांना फ्लाईट लेफ्टनंट पदावर बढतीही मिळाली होती. विमान अपघाताच्या दहा दिवस आधी सिद्धार्थ यादव यांचा साखरपुडा झाला होता. तेवीस मार्चला साखरपुडा झाला आणि लग्नासाठी दोन नोव्हेंबर ती तारीख निश्चित करण्यात आली होती. साखरपुड्यासाठी सुट्टी काढलेले सिद्धार्थ हे एकतीस मार्च रोजी ड्युटीवर परतले. मात्र त्यानंतर तीन एप्रिल रोजी गुजरातमध्ये झालेल्या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. सिद्धार्थ यांचे वडील सुजित यादव यांनी मुलाच्या अपघाती निधनावर शोक व्यक्त केला. लहानपणापासून त्यानं विमानानं उड्डाण करण्याचं आणि देशसेवा करण्याचं स्वप्न पाहिलं होतं. तो एक हुशार विद्यार्थी होता. आम्हाला त्याचा अभिमान आहे. माझे वडील आजोबाही सैन्यात होते. मी देखील हवाई दलामध्ये होते. एकुलता एक मुलगा गेल्याचं दुःख आहे, पण एक वाचवताना त्यानं आपला जीव गमावला याचा अभिमान आहे, असं ते म्हणाले.